यंदाच्या वर्षी कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये आलेला आहे. कांद्याला गेल्या काही वर्षांपासून बाजारभाव चांगला मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. यंदा काढलेला कांदा बराखीमध्ये साठवून ठेवला, परंतु साठवून ठेवलेल्या कांद्याला आता मोड आलेत, कांदे सडू लागलेले आहेत. मातीमोल दराने का होईना ते विकावे लागणार आहेत. आपण आहोत पारनेर तालुक्यातील आळकोटी या ठिकाणी. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडनं व्यथा जाणून घेऊया. कांदा उत्पादक का म्हणतायत, आता काय सांगाल, काय परिस्थिती कांद्याची?
कांद्याची परिस्थिती बिकटच आहे. यंदा तर गेल्या वर्षी बाजार होते, पण यंदा तसं बराकीतल्या कांद्यांची परिस्थिती वाईट आहे. कारण पाऊस लवकर चालू झाल्याच्या कारणाने कांदे सुद्धा जादा सडत आहेत. त्याच्यामध्ये परिस्थिती तर वाईटच आहे. बाजारच्या हिशोबात परिस्थिती वाईटच झालेली आहे. गेल्या वर्षी चांगले बाजार होते. ह्या पिरियडला मला वाटतं दोनशे तीनशे रुपये बाजार होते कांद्याला ह्या ह्या पिरियडला, पण आता तसं राहिलेलं नाही.
आता क- कसा किलो आहे?
आता मला वाटते दहा रुपये का आठ रुपये.
दहा रुपये का आठ रुपये?
मी अजून आता आपले कांदे गेलेच नाही, त्याच्यामुळे मी बोलू शकत नाही त्याच्याबद्दल.
काय आठ दहा रुपयेच भाव आहे.
हा, पहिल्यांदाच भरलेले ते कांदे ना.
काय बराखीतल्या कांद्याची काय परिस्थिती आहे?
त्याच्या परिस्थिती कांदे अं, पाऊस लवकर झाल्यामुळे कांद्याची सड सडायला लागलेले.
सडायला लागले.
खरंच अत्यंत वाईट परिस्थिती शेतकऱ्याची. शेतकऱ्याला कोणी वालीच नाही असं वाटतंय, कारण आता कांदे सडायला लागलेत, बाजार भाव बी नाही. सरकारने याच्याकडे खरोखरच गांभीर्याने बघितलं पाहिजे, शेतकऱ्यांकडे अतिशय लक्ष दिलं पाहिजे. कारण शेतकरी हा ह्या काळी मातीमध्ये राबतोय, त्याला कष्टाचं मोल तर मिळालं पाहिजे ना.
नाही, नाही, आता सरकारला वठणीवर आणायला लोकप्रतिनिधीची पण जबाबदारी आहे.
एवढं आहे ना, पण लोकप्रतिनिधी याच्यावर आवाज तसं मला नाही वाटत बुवा आमदार खासदार काय ह्या गोष्टीवर आवाज उठवतात, असं मला तरी काही दिसलं नाही अजूनपर्यंत.
इथले आमदार खासदार साहेब दाते सर काय करतात?
आता दाते सर वरिष्ठ पातळीवर त्यांचं काम चालू असेल बुवा काही आता ते, पण ह्याबद्दल तर अजून मला नाही काय वाटलं ह्याबद्दल कुठं ते बोललेत म्हणून. शेतकऱ्या लंके साहेबांचं बी अजून आपण काय मीडिया बिडिया टीव्ही काय जास्त बघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्याबद्दल अपेक्षा नाही.
आणि लंके साहेब, अपेक्षा काय दोघांकडनं?
आप- त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ह्या गोष्टीवर बाजारभावाच्या याच्यावर आवाज उठवला पाहिजे. पण लंके साहेबांचं ऐकलं होतं बरं का, मला वाटतं मध्ये कुठेतरी कांद्याच्या संदर्भामध्ये त्यांनी, पण इतकं डिटेलमध्ये माहिती नाही.
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. ते ज्यावेळेस सुरुवातीला सत्तेवर येण्यापूर्वी त्यांचे आपण टोलेजंग भाषणं पाहिले, कांद्याचे बाजारभाव आम्ही हमखास वाढवणार.
हा हा भाषण.
तिसऱ्यांदा तर ते पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसलेत, प्रश्न तर मार्गी लागत नाही.
हा हा बरोबर आहे, बरोबर. त्यांनी आता कसं आहे बुवा, आता हे देशाचे पंतप्रधान आहेत. आता महाराष्ट्र सरकारने बी जे कृषी मंत्री आहेत, कृषी मंत्र्यांची जी साखळी असेल, जसं जसं साखळी आहे
निर्याती संदर्भात जर काही धोरण बदललं तर शेतकऱ्यांना पैसे मिळतील ना.
बदललंच पाहिजे ना. हा, बदललं पाहिजे त्यांनी, निर्यात चालू केली पाहिजे, भरमसाठ निर्यात चालू केली पाहिजे. तर शेतकऱ्यांचा माल आपला जर कांदा म्हणा, इतर कुठलाही माल जर परदेशात गेला तर आपल्याला नक्कीच बाजारभाव वाढतील. त्याबद्दल चांगल्या प्रकारची त्यांनी योजना आखल्या पाहिजेत शेतकऱ्यांसंदर्भामध्ये. पण तसं काही त्यांची धोरणं दिसतच नाहीत. पण काही वेळ चालू करतात, लय बाजारभाव वाढले का लगेच मोकार गाजावाजा करणार का झालं कांद्याच्या. आता तुम्ही तर टोमॅटो मार्केटला फिरत होते, कशी परिस्थिती आहे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे शेतकरी
नाही, आता टोमॅटो मार्केटला आम्ही जेव्हा बातमी करायला जातो, शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की बाबा तुम्ही टोमॅटोची बातमी केल्यामुळं खूप लोकांना बाहेर समजतं आणि बाजार कमी होतात. म्हणजे काय नक्की कळलं नाही मला, म्हणजे बातमी करू नये का लोकांना कळू नये का काय?
नाही बातमी नाही नाही आता शेतकऱ्यांची बातमी तुमच्या माध्यमातून लांबवर जाती गेलीच पाहिजे ती. शेतकरी म्हणजे मी शेतकरी हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरीच आहेत ना. पण लोकांना पण लोकांचे
लोकांना काय वाटतं स्थानिक शेतकऱ्यांना की जर टोमॅटोची बातमी पारनेरला कळली, अकोल्याला कळली, संगमनेरला कळली, पंढरपूरला कळली तर तिकडचे शेतकरी इथे येतात, बाजार पडतात आणि आमचा तोटा होतो.
नाही नाही पण असं नाही घडलं पाहिजे नो. बाजार कसं काय पडतात हे मला कळत नाही.
उलट व्यापारी जास्त आले
मला एक समजत नाही, टोमॅटोच्या मार्केटमध्ये आता तुम्ही बघा, आवक झाली का व्यापारी आज आपोआप मार्केट ढासळलं जात आहे. टोमॅटोची अशी परिस्थिती आहे. पण ज्यावेळेस ती जे हा नाश होतो, कारण तो टिकत नाही तुम्हाला, हा कांदा टिकणारा माल आहे.
नाशिवंत माल
त्याच्यामुळे कांदे शेतकऱ्यांसंदर्भात काहीतरी ठोस उपाययोजना आणि हे जे लोकप्रतिनिधी खासदार म्हणा, आमदार म्हणा, यांनी खरोखर शेतकऱ्यांच्या ग्राउंड लेवलवर येऊन कामं केली पाहिजेत. तिथंच नुसती भाषणं ठोकायची वरच्या पातळी. शेतकऱ्यांकडे बघा ना, तुमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत, खाली जाऊन बघा शेतकरी कुठल्या अडचणीत आहे. आज शेती संदर्भामध्ये तुम्ही सांगतो खतं झालं, या औषध झालं, किती ह्या खतं आणि औषधांच्यावर तर कुणी आवाजच उठवत नाहीत. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका, खरं सांगतो तुम्हाला.
आहे. शेतीमालाचे बाजारभाव पडतात, खत औषधांचे बाजारभाव वाढतात,
हा वाढतातच. आता तुम्ही मी पाठीमागे एकदा सांगितलं होतं, आपलं हे मकाचं बियाणं आहे. आता आम्ही मका केलेली, मकाचं बियाणं आम्ही व्यापाऱ्याला तेवीस रुपये किलोने देतो आणि अशा कुठल्या फिल्टर मधून ते येते रिटर्न का ते पाचशे रुपये किलोने होते. तुम्ही सांगा असं त्याला काय चोळलं जाते?
तेच मकेचं बी तेच मकेचं बी
तेच मकेचं बी ते तिकडून पॅकिंग मध्ये येतात. आम्ही आडवांटा सातशे एक्कावन्नचं बी घेतलं, साडे एकवीसशे रुपयाला चार चार किलोची पिशवी होती. म्हणजे ते कसं किलो पडलं बघा ना तुम्ही. आणि आमचं हेच मकाचं बी तिकडे जाते बावीस तेवीस रुपयाने खरेदी करतात. म्हणजे असं त्याला काय चोळलं जाते? हे लोकप्रतिनिधी किंवा ह्या खालच्या पुढारी मंडळींना हे दिसत नाही का? परंतु तुम्हाला एक सांगतो, हे जे म्हणजे आता थोडक्यात सांगायचे दुकानदार वगैरे हे जे औषध खतांचे, त्यांचा काही दोष नाही बिचाऱ्यांचा, परंतु ह्या गोष्टीवर मोठ्या वरिष्ठ पातळीवर आवाजच उठवला पाहिजे, नियंत्रणच पाहिजे.
नियंत्रण पाहिजे.
हे खत औषध खूप याच्यात हे परंतु कुणीच नाही बोलत, जातात आणि पैसे देतात आणि घेऊन येतात. तुम्ही साहेब मला सांगा, खरोखर ही शोकांतिका वाटत ती मला का तेवीस रुपये किलोचं मकाचं बियाणं तिकडून जर पॅकिंग करून आलं तर पाचशे रुपये किलो न दिलं जातंय. अरे काय चाललंय ह्याच्यावर कोणी बोलणार आहे का नाही?
शेतकरी एक पण होत नाही ना, एकत्र येत नाही.
नाही नाही, शेतकरी नाही एक होणार, नाही होणार. शेतकरी सुद्धा एक नाही होणार. शेतकऱ्यांची सुद्धा अशीच परिस्थिती, शेतकरी एकही होऊ शकत नाही, कारण शेतकरी जे नाही ते एवढं संघटन करणं सोपं बी नाही. हे लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ पातळीवर ह्या लोकांनी एकत्र येऊन काहीतरी याच्यावर तोडगा काढला पाहिजे, असं माझं प्रांजळ मत.
दादा, तुम्ही शेतकरी का नोकरदार होते, काय तुम्ही काय करताय?
मी शेतकरी होतो, याच्यापूर्वी व्यापारी होतो.
कशाचा व्यापार करत होते?
म्हणजे धान्याचं दु- दुकान होतं. लहानपणापासून मी मुंबईलाच होतो. पन्नास वर्ष मुंबईला काढली, आता गावी आलो. पण शेतीमध्ये माझ्या घरातून जे ठेवलेले बॅलन्स पैसे मी टाकले त्याच्यामध्ये.
शेतीत काय राम राहिला नाही.
राम राहिला नाही तर त्या लोकांनी शेती करायची कशी? अवघड आहे. आता मला सगळ्या सगळ्यात महत्वाची आपल्या देशाचीच सांगतो तुम्हाला थोडक्यात. देश वाचवायचा असेल ना, या लोकशाहीमध्ये जे कोण खासदार, आमदार, त्यांचे पगार, पेन्शनिंग, त्यांचे भत्ते सगळ्या देश त्यांनी खाऊन टाकलाय, काही ठेवलं नाही देशात. नगरसेवकापासून ते खालच्या कंपाऊंड पासून तर त्यांना सगळे पगार, पैसे पाणी चालू आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत दहा टक्के होईना पण द्यायला पाहिजे भाव, फिक्स भाव तुम्ही द्यायला पाहिजे. शेतकरी शेतकरी इतका मरतो की त्याचे भांडवलाचे पैसे जे समजा वीस हजार रुपये टाकले तर त्याचे उत्पन्न दहा हजार होतं. तो दहा हजार तूट भरणार कुठून? कमीत कमी खालच्या पातळीचा शेतकरी आणि दहा हजार रुपये त्याच्या नसतातच त्यावेळेस. तो इकून तिकून घेतो. म्हणून त्याच्या जर मालाचे पैसे एका मालाचे नाही, कोणत्याही मालाला बाजारभाव नाही. आणि सगळ्याच लोकांचे तुम्ही सांगता की टोमॅटोचे भाव वाढले, पण टोमॅटोचे भाव अमुक शेतकऱ्यांनाच मिळाले, ते सगळ्या शेतकऱ्यांना मिळाले नाही.
नाही नाही नाही, कन्फ्युजन नको.
आपण ते-
टोमॅटोचे बाजारभाव सध्या वाढलेले आहेत.
हा.
आता सध्या ज्यांचा माल मार्केटमध्ये येतो त्यांचे पैसे होतात. मे महिन्यात पाऊस पडला, लोकांचं नुकसान झालं, निम्मेपेक्षा अधिक टोमॅटो वावरातच फेकून दिली, काळा डाग आला, व्हायरस आली, बुरशी आली.
हा. खूप लोकांचं त्यामध्ये स्वतः माझी सुद्धा टोमॅटो होती. माझ्या बरोबर बऱ्याच लोकांचे टोमॅटो बर्बाद झाले. आम्हाला भांडवल निघालं नाही, घरातून पैसे घातले आमचे लाख लाख रुपये. एक अं, समजा टोमॅटोला बराचसा ख- खर्च होतो, कमीत कमी लाख ते दोन लाख रुपये एकरी खर्च खर्च होतो. म्हणजे असा ज्या पद्धतीने त्यांनी खर्च केला, पण बाजार भाव नसल्यामुळे आणि पाऊस सतत तीन महिने चाललेला पाऊस आहे. तीन महिने पावसामुळे त्या टोमॅटोच्या पिकाला रोगही आला, मार्केटमध्ये उत्पादन जास्त झालं, व्यापाऱ्याची संख्या नव्हती, त्यामुळे सगळे व्यापारी झोपले गेले तिच्यात.
तर इकडे पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची काय व्यवस्था?
शेतीच्या पाण्याची पिण्यावरती माणसाचं जेमतेम जमतं.
कालवा चालूच आहे.
का कारवा आहे चालू, परंतु त्याच्यामधून शेतकऱ्यांना उत्पादन ते तेच ना मूळ, आणि शेतकऱ्यांना खर्च कोणता नाही, मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, लाईटीचे बिल भरावं लागतं, घराचे बिल भरावं लागतं, दवाखान्याचे, कपडा आहे, लत्ता आहे, आणि मग शेतकरी त्यामध्ये अप अप अपूर्ण राहतो. पिकाच्या उत्पन्नामध्ये त्याचा खर्च भागत नाही, त्यामुळं शेतकरी हमेशा कर्जबाजारी राहतो.
इकडचे आमदार दाते सर, खासदार निलेश लंके दोघांच्या कामावर समाधानी? शेतकऱ्यांकडे त्यांचं लक्ष आहे का किंवा त्यांनी काय करायला हवं?
त्यांनी अजूनपर्यंत ते निवडून गेल्यापासून इकडे आमच्याकडे कोणी कोण दाते सर आहे आणि कोण तो निलेश लंके आहे, आम्ही तर त्याला पाहिलं नाही. म्हणजे आमच्यासारख्या आम्हाला तर काय म्हणजे कामधंदे नाही समजा, पण आम्ही कवा रामराम समजाम करायला येऊन गेलो नाही, कारण त्यांनी शेतकऱ्यांचं हित जर लक्षात ठेवतच नाही. त्यांचं ते त्यांना भत्ता पाणी मिळतोय मस्त आयुष्यमध्ये ओके.
नाही नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणी वालीच नाही, शेतकऱ्याला वाली नाही,
शेतकऱ्यांच्या बाबतीत नाही त्यांना काळजी, शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचं काही धोरण नाही, अजूनपर्यंत शासनाचं धोरण निघालं पण नाही आणि निघेल असं आम्हाला वाटतही नाही आता शंभर टक्के.
वाटत नाही.
कारण ते फक्त त्यांचं बघतात, निवडणुका येतात त्यावेळेस सांगणार, घोषणा करणार, अमुक देऊ तमुक देऊ, आणि आम्हाला शेवटी काय दाखवणार, गाजर दाखवणार.
लोकांनी जर तुम्हाला निवडून दिलं आणि आमदार केलं तर तुम्ही काय कराल?
प्रत्येक वेळेस मी सांगतो, मी जर शेतक शेतकरी असेल, माझी शेती संपूर्ण शासनाच्या स्वाधीन करीन, सगळी संपत्ती आणि देशसेवेसाठी मी मी तिथे काम करीन, वाहून घेईन स्वतःला.
वाहून घेईल, पण असं निवडणुकीपूर्वी म्हणाल, निवडून गेलं लक्षात नाही राहायचं.
हा नाही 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 त्यानंतर शासनाने नियम बदलले पाहिजेत, कायदे बदलले पाहिजेत सगळे, की ज्याला राजकारणात यायचं त्यांनी त्यांचा घरचा व्यवसाय न करता देशाच्या समाजासाठी त्यांनी झटलं पाहिजे. जसे महात्मा गांधी झाले, इतर असे सुभाषचंद्र बोस झाले, ह्या लोकांनी जे काय केलं असे नेते एकही नाही आता.
इकडे बिबट्याची समस्या आहे का?
बिबट्याची समस्या आहे प्रत्येक ठिकाणी आहे, पण आम्ही आमचा आमचा जीव असा मुठीत धरून चालतो, केव्हा आमच्या बिबट्या झडप घाली हे काय सांगता येत नाही.
काल परवा दिवशीच
दिवसा पण
नाही नाही दिवसा दिवसा नाही वाटत.
दिवसा नाही. ह्या दादा काय म्हणले?
आता एक चार पाच दिवसापूर्वी, आठ पंधरा दिवसच झाले, इथून बिबट्याचा एक मार्गच आहे. आता सध्या आपण ज्या कांद्याच्या बाजूला उभे ना तिथून मार्गच आहे बिबट्याचा, कारण बिबट्या इथं हमेशा असतोच. म्हणजे यानं काय दोन चार दिवसापूर्वी इथं कालवड खाल्ली, इथं मुळे वस्ती ना कोण खाल त्याला कळवतो ना, पण आता काय कळू नाही का.
त्रास आहे, वन खात्याला कळवत नाही का?
एकदा आम्ही पिंजरा लावला होता, पण पिंजऱ्यात बी तो गेला नाही. आता असं बी परिस्थिती आहे, लावला होता आम्ही स्वतः प्रॅक्टिकल केलेलं आहे. इथं या बाजूला जिथं दिसतं नाही इथं पिंजरा लावला होता आम्ही, पण नाही, ते अं, पिंजऱ्यात गेलाच नाही तो.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा खूप संकटाचा सामना करतो. शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो, बाजारभाव मिळत नाही, अर्थकारण कोलमडलं जातं. सत्तेवर असलेली मंडळी सत्तेवर येण्यापूर्वी अगदी जसं एखाद्याचं म्हणजे मैत्रीण असते, लग्नापूर्वी तिला वेगवेगळी आमिष दाखवली जातात, तुझ्यासाठी चंद्र आणेल, सूर्य आणेल, आणि लग्न केल्यावर काय होतं ज्यांचं लव्ह मॅरेज असून त्यांनी त्यांना माहिती आहे. तसाच काहीसा प्रकार आहे. सत्तेवर येणारी मंडळी निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला खूप आश्वासनं देतात. त्या खुर्चीवर बसले का त्या खुर्चीची ऊब सुटत नाही, मग शेतकरी सर्वसामान्य माणूस त्यांना आठवत नाही. आज शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. सध्या टोमॅटोला जरी बाजारभाव जेमतेम असले तरी उत्पादन निम्म्याहून अधिक घटलेलं आहे. हजार रुपये बाजारभाव भेटला तरी उपयोग नाही. कांद्याची परिस्थिती सुद्धा वाईट आहे. कांदा निघाल्यावर लोकांनी बराकीमध्ये साठवून ठेवला, साठवून ठेवलेला कांदा सडतोय. आज शेतीसाठी लागणारी औषधं त्यांचे भरमसाठ किमती वाढतात, म्हणजे औषध, सुतळी, इतर लागणारे बांबू वगैरे ज्या ज्या वस्तू लागतायत, खतं, औषधं, सगळ्यांचे दर आकाशाला भिडलेत. म्हणजे त्यांचे दर वाढतात. शेतामध्ये आपण जी पिकं घेतो त्याचे बाजारभाव पडतात. वास्तविक सरकारने शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र बजेट करायला हवं, तरतूद करायला हवी. प्रत्येक पिकासंदर्भात जर काही नुकसान झालं तर भरपाईची व्यवस्था असायला हवी, हमी भाव मिळायला हवा, परंतु तसं होत नाही. शेतकऱ्याची अवस्था सध्या मुखी बिचारी अशीच झालेली आहे. आता आपण पारनेर तालुक्यामध्ये आहोत. या तालुक्याचे आमदार दाते सर आहेत, या विभागाचे खासदार निलेश लंके आहेत. आपण त्यांना बदनाम करत नाही, परंतु ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे. मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊ शकत नाही, परंतु भाऊ कुठल्या गावात काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी काय आहेत, जी लोक मजुरीनं कामाला जात आहेत त्यांचं भागतंय का, काय करायला पाहिजे, कधीतरी गाववार, विभागवार, जिल्हा परिषद गटवार मेळावे घ्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे येत आहेत, त्या सगळे वाजत गाजत येतील, गळ्यामध्ये पट्टा घालतील, पक्षाची पॉलिसी सांगतील, ठीक आहे मी याच्यावर बोलतो, मी त्याच्यावर बोलतो, असं फक्त नौटंकी होईल. शेतकरी मात्र आजही जैसे ते आहे. त्याच्या ह्या सगळ्या समस्या पाचवीला पुजलेल्या आहेत. नरेंद्र मोदी यांच्याकडनं लोकांना खूप अपेक्षा होत्या, अजूनही आहे. या संदर्भात ते काही लक्ष घालतील, शेतकऱ्याचा दुवा घेतील अशी अपेक्षा. आणि जर शेतकऱ्याचा दुवा घेतला नाही, तळतळाट घेतला तर भले भले राजाचे रंक झालेले आहेत. सत्ताधारी मंडळींनो, शेतकऱ्याचा दुवा घ्या, त्यांचे प्रश्न सोडवा, त्यांना साथ द्या. साथ दिलं नाही तर राजाचा रंक होतो, हे लक्षात घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Palkoti.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.